नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
या पंढरपुरात नामाला एकादस, या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस दारी लावावी तुळस, नामाला एकादस दारी लावावी तुळस. ही तुळस बाई म्हणे कशाच केसरोस, ही तुळस बाई म्हणे कशाच केसरोस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाचा घोस. या पंढरपुरात नामाला एकादस, या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस दारी लावावी तुळस, नामाला एकादस दारी लावावी तुळस. ही तुळस बाई म्हणे वाऱ्यान लावू किती, ही तुळस बाई म्हणे वाऱ्यान लावू किती, हिच्या गसावलीला शंकराची पिंड राहती, हिच्या गसावलीला शंकराची पिंड राहती. या पंढरपुरात नामाला एकादस, या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस दारी लावावी तुळस, नामाला एकादस दारी लावावी तुळस. या तुळशीचा पाला बैवाऱ्यान सारा गेला, या तुळशीचा पाला बैवाऱ्यान सारा गेला, माझ्या गसावळ्या विठ्ठलान आवडीन गोडा केला, माझ्या गसावळ्या विठ्ठलान आवडीन गोडा केला. या पंढरपुरात नामाला एकादस, या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस दारी लावावी तुळस, नामाला एकादस दारी लावावी तुळस.
ही तुळस बाई म्हणे कशाच माझ जीन. ही तुळस बाई म्हणे कशाच माझ जीन. मधी आवळा जामीन वर्षा लागत लगीन. मधी आवळा जामीन वर्षा लागत लगीन. या पंढरपुरात नामाला एकादस. या पंढरपुरात नामाला एकादस. नामाला एकादस दारी लावावी तुळस. नामाला एकादस दारी लावावी तुळस.